कचरा डेपोतील दूषित पाणी थेट नदीत स्थानिकांचे आरोग्य धोक्यात तळोजा औद्योगिक वसाहतीजवळ सिडकोचे घनकचरा व्यवस्थापन व प्रक्रिया केंद्र आहे येथे जमा झालेला कचरा प्लास्टिकने पूर्णपणे न झाकल्यामुळे कचरा डेपोतील दूषित पाणी नाल्यांद्वारे थेट नदीच्या प्रवाहात मिसळत आहे यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येऊ शकते या प्रकरणी त्वरित दखल घेऊन कारवाई करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे असलेल्या तळोजा औद्योगिक वसाहतीत अनेक कंपन्या कार्यरत आहेत त्याच ठिकाणी प्रक्रिया व व्यवस्थापन केंद्र देखील आहे तेथे जमा झालेल्या कचऱ्यामुळे अन्य दुष्परिणाम उद्भवू नये यासाठी तो पूर्णपणे झाकण्यात यावा असा नियम आहे असं असतानाही या कचऱ्यावर व्यवस्थित प्लास्टिक न झाकल्यामुळे पावसाच्या पाण्यासोबत कचऱ्यातील प्लास्टिक तसेच दूषित पाणी थेट नदीच्या प्रवाहात मिसळत आहे गेल्या रविवारी अर्थात जुलैला झालेल्या मुसळधार पावसामुळे पनवेलमध्ये अनेक घरांमध्ये पाणी शिरलं होतं यात जीवितहानी नसली तरी वित्तहानी बऱ्याच प्रमाणात झाली नदीच्या प्रवाहात प्लास्टिक मोठ्या प्रमाणात आल्यामुळे पाणी वाहून जाण्यात अडचण निर्माण झाली होती त्यामुळे शहरात सर्वत्र पाणी फुल होत या प्रकाराची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी कचरा ताडपत्री लावली नाही एसटी प्लांट बंद असल्याने त्यातून निघणारा लिजेंड थेट नदीमध्ये सोडल्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागत आहे यामुळे अनेकांना दमा खोकला यासारखे आजार होण्याची शक्यता आहे या प्रकल्पाची साठवण्याची क्षमता संपुष्टात आल्याने हा प्रकल्प त्वरित बंद करावा अन्यथा पत्रकार मित्र असोसिएशन पत्रकार मित्र असोसिएशन तर्फे उपोषण करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे पनवेल नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी वाहनांसाठी सबस्क्राईब करा कोकण कर संध्या न्यूज चॅनल आणि दाबा बेल आयकॉन